हॅलो, नमस्ते. मी गायत्री, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज खूप छान अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी इथे बघा मी 6 टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता चिरून घ्यायचेत. आणि टोमॅटो चिरून घेताना बघा यातल्या ज्या बिया असतात त्या मी काढून टाकते आणि उरलेला जो भाग आहे तो फक्त घेणार आहे. तर बऱ्याच जणांना असं किडनी स्टोनचा वगैरे प्रॉब्लेम असतो आणि त्यांना सांगितलेलं असतं की टोमॅटोच्या बिया जेवणामध्ये घेऊ नका. त्यामुळे अशा पद्धतीने मी टोमॅटो चिरून घेते. आणि जर का तुम्हाला यामधले बी काढायचे नसतील तर नाही काढले तरी चालतं. खरंच खूप छान एक आगळी वेगळी रेसिपी आहे, बनवायला सोपी आणि खायला मात्र एकदम टेस्टी लागते. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर अशा पद्धतीने पहा, बी काढून मी फोडी साईडला केलेत. तर आता सगळे टोमॅटो मी चिरून घेतलेले आहेत आणि हे जे बी साईडला काढलेत त्यामध्ये पहा टोमॅटोचा जो ज्यूस असतो तो पण यामध्ये आलेला आहे. तर हे गाळून घेते आणि फक्त नुसते बी आपणाला साईडला काढायचेत. टोमॅटोचा रस सगळा मी गाळून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी मी उकळत ठेवले आणि त्यामध्ये हे सगळ्या टोमॅटोच्या फोडी मी घालून छान अशा उकळून घेणार आहे. पण त्या अगोदर यामध्ये थोडीशी चिंच घालायची. चिंच घातल्यामुळे खूपच छान अशी आंबूस चव लागते, त्यामुळे मी इथे चिंच घातलेले आहे. यावरती झाकण ठेवून फक्त एक 2-3 मिनिट हे छान असं उकळून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट होतं, त्याला काही फारसा वेळ लागत नाही. 2-3 मिनिट झालेले आहेत आणि छान असं टोमॅटो पण उकळून घेतले. गॅस बंद करून एका ताटामध्ये हे काढून घेते, म्हणजे पटकन थंड होईल. थंड झालेला टोमॅटो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. यामध्ये 5-7 लसणाच्या पाकळ्या घालायचे. त्यानंतर 1 चमचाभर जिरे घातलेत आणि अगदी थोडेसे अर्धा चमचा धने घालायचे. 1 चमचाभर लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडंसं 1-2 चमचे सुकं किसलेलं खोबरं यामध्ये घातलेलं आहे. तर हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर याची पेस्ट आपली तयार झाली आहे. एका भांड्यामध्ये 1 चमचाभर तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की पाव चमचा मी हिंग घालते. त्यानंतर कढीपत्ता घालायचा थोडासा आणि हे जे टोमॅटोचं वाटण आपण बनवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तर हे खूप असं घट्ट वाटतंय, यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि टोमॅटो शिजल्यानंतर जे पाणी राहिलं होतं तेच पाणी इथे मी वापरते.
चवीनुसार घालायचं आहे मीठ. याला चांगली उकळी येऊन द्यायची आता. तर छान असं खळखळ हे उकळायला लागलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पटकन 2-3 मिनिटांमध्ये टोमॅटोचं सार आपलं तयार झालेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये किंवा छोटी मोठी भूक असेल तर मस्त असा गरमागरम भात आणि त्यावरती वाफाळत असं एकदम छान असं टोमॅटोचं सार एवढं खायला भारी लागतं ना, एकदा नक्की बनवून बघा, खरंच तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.